नमस्कार भावांनो, कसे आहे सगळं काही? सगळं काही बरे असेल. तर भावांनो, आजचा जे ब्लॉग शूट करणार आहे आपण, तर आज आपण चाललो आहे रेणकापूर देवस्थानवर. खूप सुंदर असं मंदिर आहे तिथे आणि देवी पण खूप छान आहे आणि तिथं बसायला वगैरे प्रोग्राम करायला पण जागा आहे आणि त्याच्याच पाठीमागे एक धरण आहे, तलाव आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि खूप चांगला स्पॉट आहे तिथे बसायला वगैरे, फोटोशूटला वगैरे, तर ते तुम्हाला दाखवतो आणि लोकेशन पण तुम्हाला सांगतो. तर चला भेटू आपण आता. तर भावांनो, आता आम्ही निघालोय बाईकवर रेणुकापूरला जासाठी. तर सध्या तर आम्ही ना आता आता नेरमधून पंचायत समितीच्या पुढे निघालेलो आहे. इथून आपल्याला चार किलोमीटर सरळ जावं लागते.
चार किलोमीटर वापस पण यायचा म्हणजे आठ किलोमीटर.
तर भेटू तुम्हाला तिथे. भावांनो, आता आपण पोहोचलेलो आहे जे रेणकापूरचा जायचा जे रस्ता आहे, इथं आपण यवतमाळ आणि अमरावती रोडच्या मधामध्ये लागतोय. तर एक गेट आहे त्याचं, रेणकापूरला जायचं, हे मेन गेट आहे इथून. तर इथून आपल्याला दोन किलोमीटर अंतरावर पुढे जावं लागते आणि इकडे यवतमाळ जातो, यवतमाळ नेर हा रोड, इकडे जे ट्रक वगैरे येऊ राहिलाय आणि इकडं अमरावती अमरावतीला जातोय. तर या गेटामधून पुढे जावं लागते दोन किलोमीटर पुढे. तर भावांनो, आपण आता पोहोचलोय रेणकापूरला. या रेणकापूर मंदिराच्या बाहेरचा हा परिसर आहे. इकडे घरे वगैरे आहेत, इकडे हे मंदिर आहे, हे बाहेरचा परिसर पूर्ण आणि लग्नाचा हॉल वगैरे आहे, ते पण तुम्हाला दाखवतो.
इथं लग्न बिग्न होऊ शकतात. इथं लग्न पण नीट पाण्याची.
हे आपल्या रेणकापूर मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि धरण वगैरे इकडे आहे, इकडे जावं लागतं त्याच्या मागे वगैरे. चाललंय आता मंदिरामध्ये. इथे काही छोटा मोठा कार्यक्रम करायचा असेल तर स्टेज वगैरे इथे आहे. प्रोग्राम वगैरे काही राहिला छोटूसा वगैरे, तसं आपण रिसेप्शन वगैरे करतो, तर त्या पद्धतीचं रिसेप्शन वगैरे इथं करायचं असेल तर आपण इथं करू शकतो. स्टेज वगैरे पण इथं दिलेलं आहे. तर बसाचं वगैरेसाठी पण व्यवस्था करून दिलेली आहे आपण इथे. तर आपण जाऊ आता पुढे.
तर मित्रांनो, मंदिरामध्ये पोहोचलोय, मंदिर वगैरे दाखवले तुम्हाला. तर आता आपण दर्शन करायला अंदर चाललो. हे आपली रेणुका माता. तर भावांनो, रेणुका मातेचे दर्शन वगैरे तर झालेलं आहे. ते बाहेरचा परिसर आहे आणि याच्या बाहेर जे तेहतीस कोटी देव असतात त्या रूपामध्ये इथं मूर्त्या लावलेल्या आहे आपण तिथे बाहेर आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, काही हवन वगैरे करायचं असेल ते इथं करू शकतात. आणि नवरात्रामध्ये जे सोनं वगैरे देत असते तर इथंच देतोय आपण. आणि जे हवन कुंड वगैरे करतोय आपण ह्याच परिसरामध्ये करतोय इथे. तर याच्याच बाजूला नाही का इथं हनुमान मंदिर आहे. तर इथे आरती मनाच्या वेळेस जे आपण जे म्युझिक लावतात तर इथे नाही का म्युझिकची मशीनच आहे पूर्ण, म्हणजे ते बँड ढोल आहे तिथे, ते मशीन चालू केले का तर ढोल वाजते ना, घंट्या वगैरे ते वाजतात. तर प्रत्येक मंदिरामध्ये असं इक्विपमेंट असायला पाहिजे इथे. तर याच्याच बाहेर जे मूर्त्या वगैरे लावलेल्या होत्या ते तुम्हाला सांगितले मी की जेवढे तेहतीस कोटी देवाच्या मूर्त्या असते ते पूर्ण इकडे लावलेले आहे. पूर्ण मूर्त्या एका साईडला लावलेल्या आहे.
आणि ही जी मूर्ती आहे पूर्ण, ह्या मूर्त्या पूर्ण नाही का दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहे. तर बघू शकता तुम्ही जवळून, हा पूर्ण दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवलं आता आपण रेणुका मातेचं मंदिर वगैरे, बाहेरचा परिसर वगैरे आणि किती देव आहे इथे, सगळं काही काय काय आहे इथे पूर्ण आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मी सध्या आता बाहेर आहे, तर तुम्हाला आता दाखवायचं राहिलेलं आहे की जे याच्यात मंदिरामागे जे धरण आहे ते धरण तुम्हाला दाखवतोय आता. त्याला पात्रड धरण असे म्हणतात. तर ते धरण तुम्हाला दाखवायला चाललोय. मित्रांनो, तुम्हाला जर पात्रड तलावाकडे जायचं असेल तर बघा, हे जे आपलं रेणुका मातेचं मंदिर आहे, तर याच्याच बाजूला हा जो रोड आहे ना, तर हा सरळ रोड जातो पात्रड तलावाकडे. रस्ता कच्चा आहे मगर स्पॉट वगैरे चांगला आहे तिथं बघायला वगैरे, तर आपण तिथं पोहोचूया आता. तर मित्रांनो, सध्या इथे रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. रोड उकरून ठेवलेला आहे, गिट्टी वगैरे आणून टाकलेली आहे. तर रोड कधी बनवणार का? एक वर्षापासून हा रोड असाच्या असाच इथं उकरून आणि गिट्टी आणून ठेवलेली आहे. काय म्हणते, कशी आहे सरकार मग हे रोड कशी बनवू राहिली?
सरकार कोणाची येणार आहे आता? कोण पाहिलं?
तर बघू आता, आता निवडणूक आहे इथे, तर आता निवडणुकीमध्ये कोण निवडून येतंय आणि कोण रस्ता बनवतंय, समाज कल्याणासाठी कोण चांगलं काम करतंय, तर बघू. आता जे आतापर्यंत जे सरकार आहे त्यांना तर असे कामं करून ठेवलेले आहे. एक दीड दोन दोन वर्ष उराले, रोड काही बनवली नाहीये. तर मित्रांनो, इथून दिसतंय आपल्याला पात्रड तलाव. ह्या वर्षी एवढं पाणी नाही वाटत तिकडं. ह्या शेताच्या मागे तलाव आहे. हा सरळ रोड जातोय तिथे तलावातनी. मित्रांनो, हे आहे पात्रड तलाव. ह्या वर्षी पाणी वगैरे खूप आलेलं आहे इकडे. आणि ते काका मच्छी वगैरे पकडून राहिले तिथे.
जाळं टाकायचा मस्त नाही.
तिथं गवत वगैरे जास्तच वाढलेलं आहे. नाहीतर आम्ही इथं नाही का, हे जे डोंगा दिसते ना तुम्हाला इथं नाव, इथं आम्ही फोटोशूट वगैरे केला होता त्याच्या पहिले. तर असं आहे आपलं हे पात्रड तलाव. मग तुम्हाला लोकेशन चांगलं वाटलं तर इथं फोटोशूटला येऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे ब्लॉग आणि व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट पण करा की आम्हाला माहिती हवं का तुम्हाला कसे कसे व्हिडिओ हवे, कसे ब्लॉग हवे, ते पण आम्हाला सांगत जा तुम्ही. तर चल भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.